सगळ्यांनी आता आपल्या डाव्या पायाच्या अंगठ्यावरती मन पूर्ण एकाग्र करायचं आहे. तुमचं मन पूर्ण शांत एकाग्र झालेलं आहे. तुम्हाला फक्त ओम हा ध्वनी आणि माझाच आवाज ऐकू येतोय. मी दिलेल्या सूचना तुमच्यावर परिणाम करतील. काय नाव तुझं?
अनिकेत.
जेवला नाहीस?
जेवलो.
मग जोरात सांग.
अनिकेत.
एवढंच?
अनिकेत दीपक चव्हाण.
अनिकेत दीपक चव्हाण. तुझ्यासमोर पैसे ठेवलेत, ते किती किती आहेत सांगायचं जरा व्यवस्थित सांगायचं. प्रत्येक नोट दाखवायची आणि सांगायचं. उघडून दाखव,
ही शंभरची.
नीट बघ.
शंभर.
शंभर. आणि ती खाली आहे ती
पाचशे.
पाचशे. पाठीमागं किती लिहिले आहे बघ त्याच्या?
शंभर.
इकडे बघ, ह्या बाजूला किती लिहिले आहे?
शंभर.
ही कितीची नोट आहे मग?
पाचशे.
पाचशेची. आणि ही शंभरची.
शंभर.
दोन्ही मिळून किती झाले?
सहाशे.
सहाशे झाले. ही किती आहे वरची?
पाचशे.
ही पाचशे. हां, पाचशेच्या नोटा बाजूला काढ त्यातल्या सगळ्या. पाचशेच्या एकत्र काढ, व्यवस्थित जुळव की. किती आहेत मोज त्या?
तीन हजार पाचशे.
तीन हजार पाचशे.
पाचशे.
सगळ्या पाचशेचे आहेत. आणि शंभरचे किती आहेत?
एकच आहे.
एकच आहे. नक्की?
नक्की.
हे किती झाले?
तीन हजार पाचशे.
तीन हजार पाचशे. आणि हे शंभर किती झाले?
शंभर. तीन हजार सहाशे.
नक्की बरोबर? हिशोब चुकला का बघ परत. मोठ्यानं मोज.
पाचशे, हजार, पंधराशे, दोन हजार, दोन हजार पाचशे, तीन हजार, तीन हजार पाचशे आणि हे शंभर, तीन हजार सहाशे.
हां, बरोबर. ठीक आहे. नाव काय सांग मोठ्यानं,
सायली रवींद्र बुबने.
जोरात.
सायली रवींद्र बुबने.
तुझ्या शेजारी तुझी मैत्रीण आहे कोण? नाव सांग तिचं सगळं
सोनाली जाधव.
पूर्ण सांग. सोनाली जाधव.
जाधव.
कुठल्या गावची आहे ती? माहीत नाही. ठीक आहे. हिचं नाव काय
सायली रवींद्र बबने.
तुझं?
स्नेहल शैलेश जाधव.
मोठ्यानं सांग की.
स्नेहल शैलेश जाधव.
गाव?
हरवली.
हरोली. नक्की ते सांगायला ते बरोबर आहे का चुकीचं आहे?
माहीत नाही.
माहीत नाही. तू सांग तिचं नाव.
सोनाली जाधव.
हां, ठीक आहे. समोर हे जे फोटो लावलेले दिसतात की नाही सगळे, या सगळ्या फोटोंचे नाव सांगायचे. पहिल्या नंबरला कोण आहे?
लाल बहादूर शास्त्री.
लाल बहादूर शास्त्री. जोरात सांगायचे. हे कोण आहे?
महात्मा ज्योतिबा फुले.
हे कोण आहे?
सावित्रीबाई फुले.
ये इकडं. हा फोटो कोणाचा आहे सांग.
झाशीची राणी.
कोणाचा?
झाशीची राणी.
झाशीची राणी. इकडं कोण आहे सांगे?
महात्मा गांधी.
कोण?
महात्मा गांधी.
झाशीची राणी कुठं आहे? ठीक आहे, चला. बोल नका रे. जाधव, हे पेटी उघडायची, त्यातला पिवळा खडू काढ, दाखव सगळ्यांना. हां, कुठला रंग आहे तो?
पिवळा.
पिवळा. लाल खडू काढून दाखव. लाल. इथं लिहून बघ. लिह की काय पण, तुझं नाव लिह.
सोनाली ली.
कुठला रंग आहे तो?
पिवळा.
पिवळा. ते काय लिहिले?
स्नेहल लिहिलं सर, तुझं नाव सोनाली आहे.
होय नाही, चुकीचं लिहिले ते नाव, बरोबर. तो आता केसरी रंगाचा खडू कुठे आहे दाखव. केसरी, निळा, पांढरा दाखव. हां, पिवळा आणि लाल. हा कुठला आहे तू सांग.
पिवळा.
आणि हा खालचा?
गुलाबी.
गुलाबी. तिला काय कळत नाही बघ, चुकीच सांगायला, होय की नाही?
होय.
त्यात पिवळा आणि लाल तेवढा ठेव.
पिवळा आणि लाल.
आधी पिवळा ठेवायचा, तो पिवळा आणि लाल ठेव आता. ठीक आहे, बाकी सगळे ठेवून टाक. लाईट कुठे घेतात ते कुठे घ्या ते बघ जवळ आहे, तेवढ्या लांब नाही ते. हे किती बोट आहे? मोठ्यानं सांगायचं सगळं, रेकॉर्ड व्हायला पाहिजे. पाच आहे. हे किती आहेत?
सर लक्ष्मण.
सुरू केलाय. यातल्या प्रत्येक बोटाला धरायचं, परत उलटं धरायचं. काय होतंय? काय होत असलं तर सांगायचं. इकडून धरायचं, अंगठा धर, परत इकडून धर.
सर करंट लागतोय.
काय होतंय? शॉक बसतोय. कसं काय? पाणी आहे का रे जरा? पाणी दे. बाटली
पाणी दे जरा पाणी.
बाटली द्या, बाटली. परत बघ त्यांच्या हाताला, त्या डाव्या हाताला धरून बघ. मॅडम तुम्ही तर द्या. परेश मॅडमचा हात द्या. सगळं सगळे बोटं चेक करा.
मॅडम एक.
काय होतंय? काय होतंय? नाही, पुन्हा चेक करायचं सगळे करंगळीकडून.
नाही सर.
ह्या बोटाला हे गरम लागते, जास्त शॉक बसते. मी पाण्यात बुडवतो. हां, गार झालाय तो आता बोट. आता बघ, अजून आहेच. धर दाबून जोरात धरून बघ की शॉक बसतोयच. बरं ठीक आहे, बस बसा. तू इकडे रे. शंभरचे नोट आहे का? शंभर पाचशे. ए इकडे द्या सर, द्या सर. ए ए हे कितीच्या नोट आहेत सांग त्यांना.
पाचशे
पाचशेचे आहेत. मोज किती आहेत?
पाचशे, हजार, पंधराशे, दोन हजार, दोन हजार तीन हजार, तीन हजार पाचशे, चार हजार, चार हजार पाचशे, पाच हजार.
पाच हजार रुपये नक्की. हे किती आहेत?
शंभर.
सगळे म्हणून किती झाले?
पाच हजार शंभर.
पाच हजार शंभर, बरोबर. त्यातले शंभर दे त्यांना आणि पाचशेचे. ठीक आहे, सगळ्यांना एक एक वाट पाचशेचे. तुझ्याकडे किती राहिले सांग?
पाचशे, हजार, पंधराशे, दोन हजार, दोन हजार पाचशे, तीन हजार.
तीन हजार. ठीक आहे, हे कुणाचे आहेत पैसे? दे, देऊन टाक त्यांच्या. माझे माझे शंभर दे मला. हे शंभर आहेत नक्की? ठीक आहे, चालू केलाय. तर डावा हात उजवा ठेवा. काय होते बा? रडलीस का? माहित नाही. बस, नाही रडायचं नाही. हां, समजलं का? डोळे नाही रडायचं. ही कोण आहे?
सोनाली जाधव. सोनाली जाधव.
सोनाली जाधव. तुझं नाव काय?
सायली देवेंद्र बुगणे.
ती हरलीची आहे ना?
माहीत नाही.
वडिलांचं नाव काय?
माहीत नाही.
ठीक आहे.